नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज अ, वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगरकिन्ही या गावी आलो. आपले शेतकरी मित्र प्रकाश सरनाईक यांच्या घरी आपण बोरवेलचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो. जेमतेम आता हा नववा महिना चालू आहे मित्रांनो. तर या सुरुवातीला या बोरला इथं आपण पाणी पाहिल्यानंतर इथलची जी पोझिशन आहे, तर सुरुवातीला वीस ते चाळीस फुटाच्या दरम्यानचा पहिला टप्पा लागल. त्याच्यानंतर दुसरा जो लागणार आहे तर तो दोनशे दहा वर लागल आणि तिसरा जो लागणार आहे तो तो जेमतेम दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी दरम्यानचा लागणार आहे. म्हणजे या बोरला जेमतेम तीन टप्प्यात पाणी लागल आणि तीनशे फुटापर्यंत हा बोरवेल घेणं लागणार आहे. आणि सुरुवातीला याला कसं, आता सध्या पातळीत पाणी चांगलं असल्या कारणानं सुरुवातीला चांगलं पाणी लागल, पण तरी आपल्याला उन्हाळ्यात मे महिन्यात चालल या हिशोबाने जर विचार करायचा असेल तर हा बोर जेमतेम तीनशे फुटापर्यंत नेण्याचे. आणि इकडच्या भागात जर विचार केला तर इकडच्या भागात तीनशे फुटापर्यंत लाल मातीचा एक गेरवा लागतो आणि त्या गेरव्यात पाणी पास होतं. त्यामुळे त्या गेरव्याच्या आतच आपल्याला जेमतेम बोरवेल बंद करायला लागत असतो. आता इथलं जे अं, गणित आहे ते इथं लाल माती लागायच्या अगोदरच इथले लोकच बंद करून टाकतात. जेमतेम हा तीनशे फुटाच्या आत लाल मातीचा गेरवा याला लागतो. धन्यवाद. आता याच्यात लवकरात लवकरच व्हिडिओ तुम्हाला अपलोड होईल. धन्यवाद.